नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून आणि ॲज अ सिनियर Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतो किंवा इतर यूट्यूबर पण व्हिडिओ बनवतात, तर एक मी गोष्ट लक्षात घेतली की ग्रामीण स्त्रियांमध्ये किंवा ग्रामीण पुरुषांसाठी व्हिडिओ तयार होताना दिसून येत नाहीत, कारण की त्यांच्यासमोर फक्त शहरी लोकांचाच विचार असतो. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये नॉलेज कमी असल्यामुळं, त्यांना जागेचा अभाव असल्यामुळं जितकं प्रॉपर फोरप्ले, जितकं प्रॉपर नॉलेज, जितकं प्रॉपर सॅटिस्फॅक्शन मिळायला पाहिजे ते मिळताना दिसून येत नाही. कारण की स्त्रियांना पण नॉलेज नाही, पुरुषांना पण नॉलेज नाही, सेक्च्युअल हायजीनबद्दल त्यांना नॉलेज नाही, किसिंग कसं करायचं, काय करायचं, कुठं करायचं काहीच नॉलेज नाही, ब्रेस्ट कसे सक करायचे, कसे दाबायचे त्यांना नॉलेज नाही. त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो की त्यांची जे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असते कुठंतरी चाळीस चाळीस पंचेचाळीस वयाच्यामध्येच थांबून जाते. आणि शहरी भागातले या उलट त्यांना फोरप्ले कसा करायचा, आपल्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन कसं करायचं, आपल्या पार्टनरशी संवाद कसा करायचा याचं सगळं नॉलेज असल्यामुळं शहरी भागातले जे माझे रुग्ण असतात ते चांगलं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करतात. पण ग्रामीण भागामध्ये मित्रांनो, स्त्रिया पण अशिक्षित असल्यामुळं आणि पुरुष पण अशिक्षित असल्यामुळं माझ्याकडे कितीतरी लोकं येतात, आज पण धोतरवाले लोकं पण माझ्याकडे येतात, तर ते ग्रामीण भागातल्या लोकांना सेक्च्युअल हायजीनबद्दल बिलकुल माहीत नसतं की त्यांना केस कसे काढायचे, त्यांना हायजीन कसं मेंटेन ठेवायचं याचं नॉलेजच नसतं. आणि त्याच्यामुळं फक्त रात्री अंधार करायचा, अंधारामध्ये कुठंतरी आपलं छिद्र शोधायचं आणि कुठंतरी इंटरकोर्स करायचं असाच त्यांचा हेतू असतो. हे धंदा चुकीचं आहे मित्रांनो. खेड्याच्या लोकांना पण जर सेक्च्युअल लाईफ एन्जॉय चांगलं करायचं असेल तर त्यांनी निवांतपणा शोधा, एकांतपणा शोधा, दोघांचं संभाषण सकाळपासून चांगलं ठेवा, दोघांना एक दुसऱ्याची कल्पना द्या की आज आपल्याला प्रॉपर कामक्रीडा करायची आहे आणि रात्री मुलं वगैरे झोपल्यानंतर प्रॉपर वेळ बघून आणि प्रॉपर जागा बघून जर प्रॉपर त्यांनी सेक्च्युअल एन्जॉय जर केलं तर मला वाटतं की दोघांचं लाईफ, सेक्च्युअल लाईफ जी आहे ते चांगलं जाऊ शकतं. तरी मित्रांनो, एक तुम्हाला नक्की सांगतो की या सेक्च्युअल क्षेत्रामध्ये म्हणजे म्हणजे सेक्सॉलॉजीमध्ये नॉलेज समाजामध्ये स्प्रेड होणं आणि पसरणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की नॉलेज नसल्यामुळं बरीच जोडपी जी असतात ती ह्या अनुभवापासून किंवा ऑर्गॅझमपासून म त्यांना परिपूर्ण त्यांना परिपूर्ण सेक्स करता येत नाही आणि त्यांना एन्जॉय करता येत नाही आणि त्यांना ऑर्गॅझम हा शब्दच माहीत नसतो, उच्चबिंदू हा शब्द पण माहीत नसतो आणि कुठंतरी त्यांचं सॅटिस्फॅक्शन न झाल्यामुळं त्यांचं लैंगिक आयुष्य कमी वयामध्ये संपून जातं. फक्त मूलबाळ करण्यासा करण्यापुरतंच त्यांचं फक्त कुठंतरी सेक्च्युअल लाईफ असतं. तर असं न होता जर प्रॉपर दोघांनी माझ्याकडे आलं आणि प्रॉपर काउन्सिलिंग करून समजून जर घेतलं, शरीर रचनाबद्दल समजून घेतलं तर प्रॉपर ते पण सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.